इतके वेगवेगळे विषय तू हाताळलेस ग. मला खात्री आहे की तू जेव्हा ते काम करत असशील तेव्हा किती त्या अनुभवाशी समरस होत असशील, कारण फारच ही कथा तर अगदी अशी अंगावर येणारी होती. ज्या प्रकाशकांमुळे तुला ह्या संधी मिळाल्या वेगवेगळ्या अशा प्रकारच्या काम करायचं, त्यातले अनेक जण आज इथे उपस्थित आहेत. सविताताईची इच्छा आहे की त्यापैकी काहींचा इथे जे उपस्थित आहेत त्यांचा एक छोटेखानी सत्कार करावा. मनोविकास प्रकाशनचे आशिष पाटकर इथे आलेले आहेत. आशिष पाटकर, मनोविकास प्रकाशन, आशिष पाटकर. पॉप्युलर प्रकाशनच्या अस्मिता मोहिते, पॉप्युलर प्रकाशन, अस्मिता मोहिते. ग्रंथालीचे सुदेश हिंगलासपूरकर इथे आलेले आहेत. ग्रंथाली प्रकाशन, Sudesh Hinglaspurkar. Hedwig publishing house, Chinmay Pandit. Hedwig publishing house, Chinmay Pandit. तरुण चेहरे पत्र प्रकाशकांच्या ह्याच्यात बघायला छान वाटतं. <laughs> अक्षर प्रकाशनचे चंद्रकांत माणगावे, अक्षर प्रकाशन.
पुस्तक पुढल्या महिन्यात प्रकाशित होणार आहे, नवीन आहे ते.
मधुश्री पब्लिकेशन्सचे Sharad Ashtekar, Madhushree publications. Manjul publishing house, Chetan Koli. Manjul publishing house, Chetan Koli. Ruturang प्रकाशनचे Arun Shevte sir, Arun Shevte sir, Ruturang.